नमस्कार मैत्रिणींनो, मी कविता तुमचं स्वागत करत आहे आपल्या विदर्भाची चव या चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, आज बघू शकता मस्त असे मी प्रोटीनयुक्त काळ्या चण्याचे पराठे बनवलेले आहे, एकदम हेल्दी असे. आणि तुम्ही जर डाएट करत असाल तर तुम्हाला अगदी म्हणजे पाहिजे अशी रेसिपी मी आणली आहे आज. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप सुंदरही झाले होते, चवीला खायला पण खूप छान झाले होते आणि एकदम हेल्दी असे पराठे आहे. तर माझ्या घरी माझ्या मुलांना खूप जास्त प्रमाणात आवडले होते, तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण रेसिपी शेअर करावी. तर खरंच खूप छान झाले होते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर त्यासाठी मी काळे चणे घेतले होते, ते छान उकडून घेतले. त्याच्यासोबत मी 2 बटाटे पण उकडून घेतले, ते पण आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. तर बघू शकता इथे आता बटाटे आपल्याला छान सोलून घ्यायचे आहे आणि ते स्मॅश करून घ्यायचे होते. तर आता हे काळे चणे पण आपले छान शिजलेले आहे आणि आता याला पण छान काढून घ्यायचं आहे एका चाळणीमध्ये आणि याला चांगलं मिक्सरवर आपल्याला बारीक वाटण करून घ्यायचं आहे त्याचं. आता हे आलू मी स्मॅश करून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अजून आलू ॲड करू शकता, पण आपण हे काळ्या चण्याचे पराठे करणार आहोत, तर त्याच्यामुळे काळे चणे मी थोडेसे जास्त प्रमाणात घेतलेले आहे आणि आलू हे 2च घेतलेले आहे. तर तुम्ही याचं प्रमाण कमी जास्त करू शकता तुमच्या चवीनुसार. तर आता हे मी चांगले स्मॅश करून घेणार आहे आलू आणि जे काळे चणे घेतले होते आपण ते आता आपल्याला मिक्सरवर लावून घ्यायचं आहे. याची छान बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. अगोदर आपल्याला पाणी न टाकता छान वाटून घ्यायचं आहे मिक्सरवर. तर आता बघू शकता मी असे थोड्याशा प्रमाणात घेतलेले आहे. तर याच्या अगोदर आपल्याला याच्यामध्ये 2 मिरच्या घालून घ्यायच्या आहे आणि भिजत घातलेले बदाम, म्हणजे हे अजून हाय प्रोटीन असा पराठा आपला तयार होऊन जाईल. डाएटवाल्यांसाठी तर हा एकदम हेल्दी पराठा होणार आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर बघू शकता ते याचं आपलं असं मिश्रण वाटून झालेलं आहे आणि याच्यात तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडंसं पाणी ॲड करू शकता, जास्त ॲड करू नका. तर जे आपण आलू छान स्मॅश करून घेतलेले होते त्याच्यामध्ये आपल्याला हे सारण घालून घ्यायचं आहे पूर्ण आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पण त्याच्या अगोदर आपल्याला अजून काही साहित्य याच्यामध्ये ॲड करायचं आहे चवीसाठी. तर याच्यानंतर मी बघू शकता इथे छान पालकांदा घेतलेला आहे, सांबार घेतलेला आहे आणि बारीक कांदे घेतलेले आहे, चांगले बारीक बारीक चिरून घेतलेले आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही टाकू शकता, नाहीतर मग हिरवा पालकांदा टाकला तरी चालेल, तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता याच्यामध्ये, चव छान लागत असते. तर आता मी सगळं टाकून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर लाल तिखट घातलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मिरचीची पेस्ट पण ॲड करू शकता. तर मी 1 ते 1.5 चम्मच लाल तिखट घातलेलं आहे आणि चवीनुसार मीठ पण घातलेलं आहे. अंदाजानुसार थोडंसं बेतानीच घाला मीठ. त्याच्यानंतर वाढवता येते आपल्याला. त्याच्यानंतर हळद पावडर घातलेला आहे आणि धनिया पावडर पण घालून घेतलेला आहे 1 चम्मच. आणि त्यानंतर आता याच्यामध्ये मी थोडीशी कस्तुरी मेथी घालणार आहे, कारण की पराठ्यामध्ये कस्तुरी मेथी खूप छान लागत असते आणि चवीला पण छान होत असतात.
आणि त्याच्यानंतर थोडंसं मी जिरा पावडर पण घातलेलं आहे चवीपुरतं. आणि त्यानंतर चांगलं याला हातानेच छान मिक्स करून घ्यायचं आहे. चम्मचने तेवढं छान मिक्स होत नाही, त्याच्यामुळे शक्यतो हातानेच मिक्स करा. आणि आता हे आपलं मिश्रण छान तयार झालेलं आहे. आणि आता बघू शकता तुम्ही याचे तुम्ही कटलेट पण तयार करू शकता किंवा छान असे पराठे पण करू शकता. तर छान असं आपला मस्त सारण तयार झालेलं आहे. आणि आता मला मुलांच्या टिफिनसाठी द्यायचं होतं सकाळी सकाळी. तर बघू शकता इथं मस्त खिडकीतून कोवळी कोवळी ऊन आलेली आहे. आणि आता आपल्याला पराठे छान लाटून घ्यायचं आहे. तर आता मी थोडीशी फास्टच करणार होती, कारण की मुलांची शाळेची तयारी सुरू होती आणि वेळ पण होत आलेला होता. तर घाईघाईमध्ये मी तुम्हाला रेसिपी बनवून दाखवली आहे, तर थोडीशी समजून घ्या. तर आता हे जे सारण आहे मी याच्यामध्ये ॲड करणार आहे याच्यामध्ये पोळीमध्ये. आता जसे आपण पराठे करतो त्याच पद्धतीने याच्यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे आणि याला छान पॅक करून घ्यायचं आहे आणि मस्त असा पराठा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला आता हे पराठे सगळे लाटून घ्यायचं आहे. छान पीठ पण जास्त वापरायचं नाही आहे, एकदम थोड्या प्रमाणात पीठ वापरायचं आहे आणि चांगले पराठे लाटून घ्यायचं आहे. एका साईडला तवा गरम करायला ठेवून द्यायचा आहे, म्हणजे पराठे इकडून लाटून झाले की पटकन शेकायला बरं पडते. आता हे आपले पराठे लाटून झालेले आहे. तर एका वेळेस आपल्याला 2-3 लाटून ठेवून द्यायचे आहे, म्हणजे पटकन शेकून घ्यायला बरं पडते. आणि आता तवा गरम झालेला आहे, त्याच्यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर आपल्याला मग नंतर पराठा शेकून घ्यायचा आहे. तर आता तवा गरम झालेला होता, त्याच्यानंतर मी पराठा शेकून घेतलेला आहे. तर बघू शकता मस्त असा पातळ छान पराठा लाटून घेतला आहे आणि आता तवा गरम झाल्यानंतर तव्यावर शेकून घेतलेला आहे. तर आता पराठा त्याच्याभोवती थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे आणि याला छान एका साईडने होऊ दिल्यानंतर आपल्याला दुसऱ्या साईडने पलटवून घ्यायचं आहे, म्हणजे दोन्ही साईडनी छान आलटून पलटून पराठ्या छान शेकून घ्यायचा आहे. तर आता मी गॅस कमीच ठेवलेला होता आणि आता छान मी आता पलटवून घेणार आहे, आलटून पलटून आणि शेकून घेणार आहे याला. तर मस्त असा छान असा आपला पराठा एकदम तयार आहे. तर दोन्ही साईडनी मस्त खरपूस असा भाजून घ्यायचा आहे आणि बघू शकता पराठा एक नंबर असा आपला तयार झालेला आहे. तर तुम्ही दह्याच्या चटणीसोबत किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबत किंवा लोणच्यासोबत त्याला खाऊ शकता किंवा असंही खाल्ला तरी खूप छान लागतो. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर एकदम हेल्दी आणि असा आणि प्रोटीनयुक्त असा पराठा आपला तयार आहे. तर आता दुसरा पण पराठा म्हणजे 2-3 जे पराठे आपले ते सगळे आता शेकून घ्यायचे आहे. तर मी तवा गरम झालेला होता, त्याच्यानंतर त्याला थोडंसं तेल लावून घेतलं आणि दुसरा पण पराठा आता त्याच्यावरती शेकून घेणार आहे, कारण की मुलांना सकाळी टिफिनमध्ये पण द्यायचे होते आणि त्यांना थोडंसं खाऊन पण जायचं होतं. त्याच्यामुळे मी पटापट 5-6 पराठे लाटून घेतले आणि छान शेकून घेतले.
तर मी ते दोनच पराठे तुम्हाला इथं शेकताना दाखवलेले आहे. तर मस्त असे आपले पराठे हे तयार होते. तुम्ही म्हणजे नक्की ट्राय करून बघा अवश्य. आवर्जून हे पराठे करून बघा, खूप हेल्दी होतात आणि खायला पण छान लागतात. तुम्ही या अगोदर असे पराठे करून बघितले नसतील आणि म्हणजे केलेही नसतील तर नक्की ट्राय करून बघा. खूप छान होतात हे पराठे आणि खूप टेस्टी पण झाले होते. तर नक्की ट्राय करून बघा. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, त्यासोबतच बेल आयकॉनला पण प्रेस करायला विसरू नका, कारण की मी जे काही नवीन व्हिडिओ टाकेन ते तुमच्यापर्यंत पोहोचून जातील. तर आपले सगळे पराठे तयार आहेत. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? एक नंबर हेल्दी अशी रेसिपी आहे, तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि आता हिवाळा सुरू झाला आहे, तर हिवाळ्यामध्ये आपल्याला असे प्रोटीनयुक्त पराठ्यांची खूप गरज आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा, कारण की याच्यामध्ये काळ्या चण्याचा वापर केलेला आहे आणि त्याच्यासोबत मी बदाम पण टाकलेला आहे. तर नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. तर चला मग भेटूया आपल्या पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बघत राहा आपली विदर्भाची चव. Bye bye.